नमस्कार, Annapurna Recipes या चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत मेथीच्या भाजीची एकदम मस्त अशी रेसिपी, जी नाश्त्याला अतिशय छान आहे. आता इथे मी मेथी घेतलेली आहे, ती आपल्याला चिरून घ्यायची आहे. तिचे बारीक बारीक असे काप करून घ्यायचे आपल्याला. आता इथे आपण मेथीची भाजी चिरून घेतलेली आहे आणि आपल्याला पण ती चिरण्याच्या आधी ना आपल्याला दोन तीन तीन एक पाण्याने चांगली स्वच्छ धुवून टाकायची आणि मगच चिरायची आहे. आता इथे आपली भाजी बारीक बारीक अशी चिरून झालेली आहे. त्या ठिक आता या ठिकाणी मी एक वाटी गव्हाचे पीठ घेतले आहे. त्यानंतर मी दोन चमचे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि दोन चमचे चना डाळीचं पीठ घेतलेलं आहे. आणि नंतर त्यामध्ये मग आपली जी पांढरी तीळ असते ती त्यामध्ये मी टाकलेली आहे. तसेच थोडंसं जिरं टाकलेलं आहे आणि सर्व मसाले मी त्यात टाकलेले आहे. धना पावडर टाकलेली आहे, तिखट टाकलेलं आहे, फक्त हळद त्यात टाकलेली नाही आहे मी. आणि त्यानंतर चवीनुसार मी त्यात मीठ टाकलेलं आहे. हे सर्व मिश्रण आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आता आपण ही भाजी धुवून घेतली तर त्यामुळे ती थोडीशी ओलसरच आहे आणि ही पालेभाजी असल्याकारणाने तिलाही पाणी सुटत असते, त्याच्यामुळे आधी त्याचा चांगला गोळा तयार करून घ्यायचा आणि आवश्यकतेनुसार थोडंफारच आपल्याला त्यात पाणी टाकायचं आहे आणि असा गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आता हा आपला गोळा तयार झालेला आहे. जशी आपण कणिक मळतो तशा पद्धतीने गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला असे थापून घ्यायचे आहे. एका प्लेटमध्ये आपल्याला हे असे थापून घ्यायचे आहे. या प्लेटला आधी थोडेसे खाली तेल लावून घ्यायचे आणि मग हे असे आपल्याला ताटामध्ये थापून घ्यायचे आहे.
आता हे थापून झाल्यानंतर आपल्याला एका पातेल्यामध्ये मी पाणी ठेवलेलं आहे गरम करायला. आता हे पाणी गरम झालेलं आहे. त्यानंतर मी त्यावर चाळणी ठेवलेली आहे आणि चाळणीवर मी ती डिश ठेवलेली आहे. सात आठच मिनिटात हे तयार होऊन जाते. एकदम मस्त असं हे पीठ शिजते आणि फुलते पण ते छान. अशा पद्धतीने हे आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता तुम्ही बघू शकता की खालूनही असं मस्त ते निघत आहे. आता याचे आपण काप तयार करून घेऊ. अतिशय इझी हे निघून जाते, ताटाला ते चिटकत नाही. आता इथे आपले काप तयार करून झालेले आहे. आता आपण गॅसवरती कढई ठेवली, त्यात तेल टाकलेले आहे. आता आपण त्याला डीप फ्राय करून घेऊ. इथे आपल्या ह्या ज्या वड्या आहेत त्या तळून झालेल्या आहेत. अतिशय मस्त अशा ह्या वड्या लागतात. ह्या वड्या थोड्याशा थंड झाल्यानंतर खायच्या, म्हणजे त्या अधिक स्वादिष्ट लागतात. अशा पद्धतीने मेथीच्या भाजीच्या वड्या जर तुम्ही केल्या तर मुलंही आवडीने खातील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.